वांगी शिवारामध्ये जे अकरा शेळ्या म, जागेवर मारलेल्या आहेत आणि चार अ, गायब आहेत, तर हा काय असू शकतो? हे आपल्याबरोबर आहेत अ, वनपाल विजय केदार.
नाही नाही सदर शेतकऱ्यांनी सांगितलंय तर सदर हा दोन तीन दिवस अ, रात रानडुक्कर किंवा अ, व बिबट्या सांगितलं. सदर हा हल्ला बिबट्याचाच असू शकतो, रानडुक्करचा नाही, बिबट्याच असू शकतो. एक किंवा दोन संख्येने बिबट्या असू शकते.
किती असू शकतात?
दोन दोनचे त्याचे जवळपास अ, अकरा शाळा हे तुमच्या अ, म्हणजे हे झालेले आहेत.
मा मारलेले आहेत आणि चार
ज म्हणजे आठ आठ मृत झाल्यात आणि तीन जखमी आहेत आणि अ, चार गायब आहेत.
आणि चार गा- गायब आहेत.
तर सदर हा हल्ला बिबट्याचा असू शकतो.
आणि याच्यासाठी तुम्ही काय म्हणजे त्यांना पकडण्यासाठी काय वगैरे काय केलेले?
तर आपण लवकरच याच्यामध्ये अ, कॅमेरे बसवतो आणि लवकरच आपण शासन दरबारी त्याची काय तुमची मागणी आहे, पिंजरा वगैरे काय, त्याची आपण आम्ही मागणी करू. हं?
वांगी शिवारामध्ये बिबट्याचा शेळ्यांवर हल्ला. बीड तालुक्यातील वांगी शिवारात आज शुक्रवार पंचवीस जुलै सकाळी नऊच्या सुमारास दोन ते तीन बिबट्याने बाळासाहेब गोरख हाडोळे यांच्या मालकीच्या पंधरा शेळ्या होत्या, त्यातील अकरा शेळ्या जागेवर मारून टाकल्या व चार शेळ्या गायब आहेत असे त्यांनी सांगितले आहे. या घटनेने बीड तालुक्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तसेच वनपाल विजय केदार यांच्याशी संवाद साधल्यानंतर त्यांनी शेळ्यावर हल्ला झालेला आहे तो बिबट्याचा हल्ला असल्याचे सांगितले आहे. तसेच वांगीच्या भोवताली शिवनी, जरूर, काटोडा, इमामपूर या शेतकऱ्यांनी आपल्या पशुधनाची काळजी घेण्याचे सांगितले आहे. Jan jagruti news, Beed.
माहीत झालं ते त्याला सुरेशला फोन लावला तर म्हणजे हो आलोच मग बघायला.
चालू केलं का? हे बंद कर, बंद कर ना.
व्हिडिओ नका घेऊ सर.